ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रम येथे आज शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगरसेवक मीनाक्षी शिंदे, रवींद्र फाटक यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ठाण्यात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि जनहिताचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. बाळासाहेबांनी केलेलं कार्य येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचावं यासाठी शिवसेना प्रयत्नशील असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. विरोधकांवर नरेश म्हस्के यांनी यावेळी जोरदार टीका केली. शिवसेना ही बाळासाहेबांचीच आहे. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना बाळासाहेबांनी कधीच मान्य केली नसती. त्यामुळे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. तर भास्कर जाधव यांच्यावर टीका करताना भास्कर जाधव कधी इकडे तर कधी तिकडे अशी भूमिका घेतात, त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊ नये असंही त्यांनी सांगितलं. तसंच कल्याण डोंबिवलीचा मुद्दा सध्या चर्चेत असून राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली असल्याचं सांगत या विषयावर अधिक बोलणंही त्यांनी टाळलं. विरोधी पक्षांवर निशाणा साधत त्यांनी आत्ताच अपयश आलं असं नाही, विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना उमेदवारही मिळत नाहीत. संपूर्णपणे त्यांची वाहताहत झाली असून त्यांनी युती केली आहे, त्यांना शुभेच्छा असंही त्यांनी सांगितलं. तर महापौर पदाबाबत बोलताना म्हस्के यांनी महापौर उमेदवार कोकण भवनात ठेवावे लागणार नाहीत, याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री रवींद्र चव्हाण निर्णय घेतील. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर महापालिकांमध्ये युती असून चर्चा करून निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. आमच्याकडे उमेदवारांची कमतरता नाही. कल्याण लोकसभेत 3 मजबूत नेते आहेत. रमाकांत मढवी दिव्यातून महापौर झाले तर पल्लवी कदम ठाणे शहरातून उपमहापौर होत्या. मात्र या विषयावर कुठेही अंतर्गत चर्चा सुरू नाही. माध्यमांकडून चर्चा घडवली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं.
भूमिका आहे, बाळासाहेबांचं चरित्र आहे आणि बाळासाहेबांनी केलेलं काम येणाऱ्या नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या दृष्टीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सर, कुठेतरी पाहायचं झालं तर खरी शिवसेना कोणाची असा देखील प्रश्न विचारला जातो. बाळासाहेबांचे आज जन्मशताब्दी पर्व आहे, यानिमित्त अनेक कार्यक्रम देखील होणार. उपमुख्यमंत्री या सगळ्या कार्यक्रमांची घोषणा देखील करणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबवले जाणार आहेत.
खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं जे तत्व आहे, हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती मध्यंतरीच्या काळात काँग्रेसच्या दावणीला बांधली होती. हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता सुद्धा त्यांना लाज वाटत होती, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी पुन्हा हिंदुत्वाकडे वाटचाल या शिवसेनेची नेलेली आहे आणि महाराष्ट्राने वेळोवेळी दाखवून दिलेले आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना, की ज्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, जनतेने कौल हा त्या शिवसेनेला दिलेला आहे. त्यामुळे याचं उत्तर लोकांनी मतदानातून दिलेलं आहे.
तर भास्कर जाधव म्हणतात की खरी श्रद्धांजली अभिवादन असेल बाळासाहेबांना, एकनाथ शिंदे साहेब स्वतः
बघा, भास्कर जाधव कधी एक पाय इकडे कधी एक पाय तिकडे. ते ज्या युबीटीचे आहेत त्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध ते पंचायत समितीला प्रचार करतात. त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. बाळासाहेब असताना शिवसेना सोडून ते गेले होते. मातोश्रीला दरवाजावरती लाखोली वाहिली होती शिव्यांची. त्यांनी एकनाथ शिंदेना शिकवण्याचा प्रयत्न भास्कर जाधवांनी करू नये. ते आज इथे आहेत, उद्या कुठे उडी मारतील त्यांचा भरोसा नाही.
ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेचा गड कायम राखल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणेकरांचे आभार मानले. बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि आनंद दिघे यांनी ठाणे महापालिकेवर फडकवलेला भगवा आपण अधिक मजबूत ताकदीनं कायम ठेवल्याचा अभिमान असल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील निवडणुकीत 67 जागा होत्या, त्यावेळी यामध्ये मोठी वाढ झाली आहे. शिवसेना भाजप महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढलो आणि शिवसेनेला जनतेनं स्पष्ट बहुमत दिलं, ही समाधानाची बाब असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. धोकादायक आणि क्लस्टर इमारतींच्या प्रश्नांबाबत बोलताना शिंदे यांनी येणाऱ्या काळात हे सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या घरात सुरक्षितपणे प्रवेश करता येणार आहे. सध्या 10 इमारतींचं काम सुरू असून 2 इमारती पूर्ण झाल्यात. किसननगर येथील प्रकल्प सुरू असून त्याची पूर्तता होत असल्याचा आनंद आहे. मात्र नागरिक ज्या दिवशी त्यांच्या मालकीच्या चांगल्या आणि मोठ्या घरात प्रवेश करतील त्या दिवशी खरा आनंद होईल असंही त्यांनी स्पष्ट केले. लाडकी बहीण योजनेनं याही निवडणुकीत चमत्कार घडवला असून राज्यात आपला पक्ष दुसऱ्या क्रमांकावर राहिला याचाही उल्लेख त्यांनी केला. यामुळे आपण सर्व गड कायम ठेवण्यात यशस्वी झालो असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिकेवरही महायुतीचा भगवा डौलानं फडकणार असल्याचा विश्वास व्यक्त करत एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्ते आणि मतदारांचेही आभार मानले.
पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना शुभेच्छा. आणि सगळ्यांना मनापासून किसननगर वासियांना धन्यवाद. तुम्ही या निवडणुकीमध्ये आपला शिवसेनेचा गड कायम ठेवला. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
ठाणे महापालिकेवर बाळासाहेबांच्या आशीर्वादाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो भगवा फडकवला तो तसाच कायम आपण फडकवत ठेवल्याबद्दल, त्याच्यापेक्षा अधिक मजबूत ताकदीने फडकवला त्याबद्दल धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीनं कोकणातील 20,000 वर्ष जुन्या कातळशिल्पांचं छायाचित्रांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 21 ते 26 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात असणार आहे. प्राच्यविद्या अभ्यास संस्था 1982 पासून संस्कृती, इतिहास आणि पुरातत्व या विषयामध्ये सातत्यानं प्रबोधनात्मक कार्य करत आहे.
अभ्यासांची व्याख्यानं, प्रदर्शनं, अभ्यास दौरे तसंच इतिहास आणि पुरातत्व विषयावरील प्रमाणपत्र अभ्यासक्रम अशा विविध उपक्रमांद्वारे संस्थेनं आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोकणातील 20,000 वर्ष कातळ शिल्प आद्य मानवाच्या जीवनाचा कलात्मक आविष्कार आहेत. त्याचं संशोधन आणि संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. ही कातळ शिल्पांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या वतीने छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. जोशी बेडेकर महाविद्यालय आणि डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. हे प्रदर्शन 21 ते 26 जानेवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात असणार आहे. यामध्ये ठाण्यातील ज्येष्ठ कलाकार सदाशिव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कातळ शिल्पांच्या प्रतिकृती यासोबतच निसर्गयात्री संस्था रत्नागिरी यांच्या वतीनं कातळ शिल्पांवरील दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शनही पाहायला मिळणार आहे. तसंच गूढरम्य कातळशिल्प या विषयावर निसर्गयात्री संस्थेचे सुधीर रिसबूड आणि पुरातत्व संशोधक ऋत्विक आपटे यांचं बुधवारी 21 जानेवारी रोजी सकाळी व्याख्यान होणार आहे. या प्रदर्शनाला भेट देऊन कातळशिल्पांच्या कलेचा आनंद लुटावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर, डॉक्टर महेश बेडेकर यांनी केलं आहे.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निसर्गयात्री संस्था म्हणजे भाई रिसबूड नावाचे जे रत्नागिरीतले आहेत आणि ह्या संस्थेने रिसबुडांनी 90% कातळशिल्प कोकणातली शोधून काढली आहेत. त्यांचं 21 तारखेला भाषण झालं. हे भाषण झालंच आणि 21 तारखेपासून ते 26 जानेवारीपर्यंत सकाळी 11 ते 5 हे ठाणा कॉलेजच्या प्रांगणामध्ये हे उद्घाटन, हे एक्झिबिशन इकडे असणार आहे, इंटरॅक्टिव्ह असणार आहे. आमची मुलं जे कोण येतील त्यांना स्वतःही समजावून सांगणार आहेत. त्यांनी याचा अभ्यास केलेला आहे. इथे छोटंसं पुस्तक प्रदर्शनसुद्धा आहे. जवळ 5-6 पुस्तकं रॉक आर्ट्सबद्दल आम्ही मागवली आहेत, ती इथे ठेवलेली आहेत. स्टोन टूल्स म्हणजे हे कसा निर्माण केला असेल, म्हणजे 30-40 हजार वर्षापूर्वी मानवाने ही शिल्प कशी निर्माण केली असेल, ती ही स्टोन टूल्स आहेत. म्हणजे या स्टोन टूल्सनी ही शिल्प निर्माण झाली आहेत. ही स्टोन टूल्सही बघता येणार आहेत. म्हणून हेतू हाच आहे की ठाणेकरांना आणि मुख्य म्हणजे नवीन युवांना, म्हणजे इकडे आमच्या ठाणे कॉलेजमधली मुलं कोण आहेत, ही सगळी युवा आहेत, त्यांना इकडे येऊन ह्याच्या बाबतीमध्ये माहिती मिळेल आणि उत्सुकता निर्माण झाली की हे वय असं असतं की एकदा ती उत्सुकता निर्माण झाली की नक्की याच्या बाबतीत प्रबोधन होईल लोकांचं. म्हणून मी सगळ्या ठाणेकरांना आणि सगळ्यांना आवाहन करतो की 26 तारखेपर्यंत तुम्ही एक दिवसभरामध्ये कधीही या, आमची मुलं नक्की तुम्हाला हे प्रदर्शन व्यवस्थित समजावून सांगतील आणि 100% मी सांगतो तुम्हाला हे खूप आवडेल.
ठाण्यातील वर्तकनगर येथील भाजपच्या मुख्य पक्ष कार्यालयात आज नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीला भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, आमदार निरंजन डावखरे तसंच प्रदेश सरचिटणीस माधवी नाईकही उपस्थित होत्या. या बैठकीत भाजपच्या गटनेतेपदाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. येत्या 27 जानेवारी रोजी भाजपच्या गटनेतेपदी अनुभवी व्यक्तींची नियुक्ती केली जाणार आहे. तसंच पहिल्यांदाच निवडून आलेल्या नगरसेवकांचाही विचार केला जाऊ शकतो, अशी माहिती आमदार निरंजन डावखरे यांनी दिली. सत्तेतील मित्रपक्षानं यथोचित सन्मान भारतीय जनता पार्टीला दिला पाहिजे, असंही डावखरे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी प्रसारमाध्यमांशी महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष आणि सभागृह नेते ही सर्व महत्त्वाची पदं भाजपकडेच राहतील, यासाठी पक्षाकडून ठाम दावा करण्यात येत असल्याचं सांगितलं. तसंच महापालिकेतील प्रभाग समिती या ठिकाणी असणारं पद, परिवहन आणि शिक्षण मंडळ या ठिकाणी देखील भाजपला सामावून घ्यावं. भाजप पक्षामध्ये देखील SC प्रवर्गातील उमेदवार नगरसेवक निवडून आले आहेत. सुरेश कांबळे आणि उषा वाघ यांचा सुद्धा विचार मित्रपक्षानं करावा, असं आमदार निरंजन डावखरे यांनी सांगितलं.